आपण पाहत आहात E D T V. बातमी अशी जिच्यावर तुम्ही ठेवणार विश्वास.
जिल्हा प्रशासन चालवत असताना महत्त्वाची जबाबदारी पार पाडतात ती महसूल कर्मचारी. मग यामध्ये अव्वल कारकून, महसूल सहाय्यक, शिपाई यांचा समावेश असतो. जालना जिल्ह्यामध्ये एकूण दोनशे अठ्ठ्याऐंशी महसूल कर्मचारी आहेत. त्यापैकी फक्त पाच कर्मचाऱ्यांवर सध्या जिल्ह्याचा डोलारा सुरू आहे. पंधरा तारखेपासून या महसूल कर्मचाऱ्यांनी संप पुकारलेला आहे. मात्र अद्यापपर्यंत कोणताच तोडगा न निघाल्याने प्रशासकीय कामकाजावर याचा परिणाम झाला आहे. याविषयी अधिक माहिती देत आहेत निवासी उपजिल्हाधिकारी सोहम वायाळ.
मागील आठवड्यामध्ये अ, पूर्ण महाराष्ट्रभर महसूल कर्मचारी संघटना, शिपाई संघटना हे संपावर आहेत. त्यांच्या ज्या मागण्या आहेत त्या शासन स्तरावरच्या आहेत. माननीय महसूल मंत्री महोदयांनी उद्या बैठक लावलेली आहे, त्यात निश्चितच तोडगा निघेल. मागच्या आठवड्यात जवळपास महसूलचे बरेचसे कामकाज ठप्प झालेले आहे. महसूलमधून राबवल्या जाणाऱ्या वेगवेगळ्या योजना ज्या आहेत त्यावर सुद्धा परिणाम होत आहे. आम्ही संघटनेच्या अधिकाऱ्यांशी बोलून त्यात तोडगा काढण्याचा प्रयत्न करतो.
किती कर्मचारी संपावर गेले जालना जिल्ह्यात?
जालना जिल्ह्यामध्ये दोनशे चाळीसच्या वर कर्मचारी संपावर आहेत.